अमरावती शहर पोलीस आयुक्तालयाअंतर्गत एकूण 10 पोलीस ठाणी आहेत. परंतु पोलिसांनी पकडलेल्या कैद्यांना ठेवण्यासाठी आणि न्यायालयाकडून पोलीस कोठडीचे आदेश देण्यासाठी केवळ राजापेठ आणि शहर कोतवाली पोलीस ठाण्यातच लॉकअपची सुविधा उपलब्ध आहे. त्यापैकी 19 ऑगस्ट रोजी राजापेठ पोलीस ठाण्याच्या लॉकअपमध्ये एका कैद्याने शर्टाला गळफास घेऊन आत्महत्या केल्याने या प्रकरणाचा तपास पूर्ण होईपर्यंत राजापेठ पोलीस ठाण्याचे लॉकअप बंद करण्यात आले आहे. अशा स्थितीत शहरात आता फक्त शहर पोलीस ठाण्याकडेच लॉकअप उरला आहे. सर्व 10 पोलीस ठाण्यातून अटक केलेल्या आरोपींना कुठे ठेवण्यात आले आहे? अशा स्थितीत सर्वच पोलीस ठाण्याच्या कामकाजाचा भार सारखाच आहे. येथे विशेष म्हणजे गाडगेनगर पोलीस ठाणे वगळता इतर सर्व पोलीस ठाण्यांमध्ये स्वतंत्र व नव्याने बांधलेल्या इमारत आहेत. 2013मध्ये खोलापुरी गेट आणि फ्रेझरपुरा पोलीस ठाण्यांना नवीन इमारत मिळाल्या. या दोन्ही पोलीस ठाण्यांमध्ये लॉकअपही बांधण्यात आले आहे. मात्र हे बांधकाम जुन्या आराखड्यानुसार करण्यात येत असल्याने त्याचा वापर लॉकअप म्हणून होत नाही. त्याचवेळी मुंबई आणि पुणे शहरात इंटरमिडिएट लॉकअपची संकल्पना साकारण्यात आली आहे. अशीच व्यवस्था आता अमरावती शहरातही सुरू करण्याची चर्चा आहे. Vidarbha news bureau, Amravati.